akole तालुक्यातील भोजदरी फाटा, मोघाडवाडी, भोजदरी आणि परिसरातील ग्रामस्थांना दळणवळणासाठी योग्य रीतीचा रस्ता उपलब्ध नसल्यामुळं चांगल्या प्रतीचा मजबूत डांबरी रस्ता दळणवळणासाठी उपलब्ध व्हावा यासाठी ग्रामस्थांनी साखळी उपोषणाला सुरुवात केली होती. यावेळी राष्ट्रवादीचे युवा नेते तथा अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे संचालक अमित भांगरे आणि शिवसेनेचे संपर्क प्रमुख बाजीराव दराडे यांनी उपोषणस्थळी भेट देत आंदोलकांना रस्त्याचं काम मार्गी लावण्याचं आश्वासन दिल्यानंतर हे साखळी उपोषण आश्वासनानंतर मागं घेण्यात आलंय. गेल्या 25 ते 30 वर्षांपासून या रस्त्यावर डांबरीकरण तर सोडाच, साधे खडीकरण सुद्धा झालं नाही. अकोलेचे आमदार डॉक्टर किरण लहामटे यांच्याकडे स्थानिकांनी 4 वर्ष सतत पाठपुरावा करूनही आमदारांनी निधी उपलब्ध होत नाही असे बहाणे सांगून काम केलं नाही असा स्थानिकांचा आरोप आहे. नागरिकांनी अनेकदा पाठपुरावा करूनही त्यांच्या पदरी निराशाच पडली. त्यामुळे आम्ही न्याय कोणाकडे मागायचा असा प्रश्न गावकऱ्यांनी उपस्थित केला. येथील खराब रस्त्यामुळे अक्षरशः अनेकदा दुचाकीस्वारांच्या अपघाताच्या घटना घडल्यात, तर पावसाळ्यात मोठ्या प्रमाणावर चिखल होतो. आजपर्यंत अनेक हालअपेष्टा गावकऱ्यांनी सोसल्या, पण आता मात्र 15 दिवसात या रस्त्याचं काम सुरू झालं नाही तर सर्व ग्रामस्थ आत्मदहन करतील असा इशाराही यावेळी स्थानिक नागरिकांनी दिला. टाळ मृदुंगाच्या गजरात सुरू झालेलं हे साखळी उपोषण सुरू होताच बांधकाम विभागानं तात्काळ घटनास्थळी धाव घेतली. यावेळी युवा नेते अमित भांगरे, माजी जिल्हा परिषद सदस्य बाजीराव दराडे, BRS पक्षाचे नेते बीजे देशमुख यांनी या साखळी उपोषणाला भेट देऊन या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावण्याचं आश्वासन दिलं. याप्रसंगी बाजीराव दराडे आणि अमित भांगरे यांनी थेट खासदार सदाशिव लोखंडे यांच्याशी संवाद साधला. यावेळी रस्त्याचं काम मार्गी लावण्याचं आश्वासन खासदार लोखंडे यांनी स्थानिकांना दिलं. त्यामुळे नागरिकांनी आंदोलन मागं घेतलं. akole तालुक्यात सगळीकडे नारळ फुटले, मात्र या रस्त्याचा का नारळ फुटला नाही असा प्रश्न यावेळी संतप्त गावकऱ्यांनी अमित भांगरे, बाजीराव दराडे, बीजे देशमुख यांच्यासमोर उपस्थित केला. याप्रसंगी सुहास वाळुंज, रभाजी फापाळे, रवींद्र डोंगरे, चंद्रकांत महाले, किसन महाले साहेब, भिकाजी शिंगोटे, योगेश महाले, महेंद्र फापाळे, संतोष फापाळे, सुरेशराव फापाळे, बंडू शिंदे, बाबाजी शिंगोटे आदी उपस्थित होते. akole टाइम्ससाठी अमोल शिर्के, akole यांचा हा रिपोर्ट.
या ठिकाणी आमचे असणारे सामाजिक कार्यकर्ते सुभाषभाऊ सुद्धा आलेत, गावचे आहेत आणि सर्व पदाधिकारी मंडळी. या ठिकाणी साधारणतः 25 ते 30 वर्ष झाले आणि 25-30 वर्षाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी ह्या रस्त्यावरती डांबरीकरण आणि खडीकरण झालेलं नाही साहेब. सातत्याने हा प्रश्न आम्ही आमचे असणारे कार्यसम्राट आमदार किरणजी लहामटे साहेब यांच्याकडे मी जेव्हापासून मला 2.5 ते 2.75 वर्ष झालं मी गावचा उपसरपंच आणि बिनविरोध निवडणूक झाली भांगरे साहेब. बिनविरोध निवडणूक झाल्याच्या नंतर साहेबांकडे सातत्याने मी गेलो, आमची सर्व टीम गेली, गावकरी गेले. डोंगराळ भागातलं लाचा टोकाचं गाव आणि त्या ठिकाणी त्या गावाच्या असणाऱ्या रस्त्याची इतकी दुरावस्था. पावसाळ्यामध्ये स्वतः मी गाडी घेऊन जातो, मोटरसायकल जातो, इतर वाहनं असतात, इतकी दयनीय अवस्था पाहिली गावाच्या परिसरामध्ये मी स्वतः पाहिलं. त्या ठिकाणी असणाऱ्या सर्व शाळेचे विद्यार्थी असतील, मोटरसायकल असेल, नवे नवे काही ठिकाणी गर्भवती महिला ज्यांना हॉस्पिटल घेऊन जायचे, इतकी अवस्था की काही लोक त्या ठिकाणी जखमी झाले साहेब. हे वारंवार साहेबांच्या कानावर मी सातत्याने अडीच वर्ष घातले. साहेब म्हटले तुमचा रस्ता होईल, कुठल्याही योजनेतून करतो मी, पण रस्ता होईल. पाठीमागच्या कालखंडामध्ये मी साधारणतः 2 ऑक्टोबर मी साहेबांकडे गेलो. साहेबांना सांगितलं, साहेब रस्त्याची अवस्था तुम्ही सांगितलं की तुमचा रस्ता आम्ही बसवतो. साहेब म्हटलं रस्ता बसवण्यासाठी आता माझ्याकडे कुठल्या बाबतीत नाही, सरकार येतात जातात, थोडंसं काळजी घ्या, मी त्यासाठी दुसरीकडे गेलेलो आहे. साहेबांना सांगितलं ठीक आहे, पण तुम्ही कुठल्या तरी योजनेतून हा रस्ता लांबवा. शेवटी खडी क्रशरचा मुद्दा आला, आता उपस्थित केला. खडी क्रशर पाठीमागे 6 महिन्यापूर्वी आपले पालकमंत्री माननीय श्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्याकडे स्वतः मी गेलो. साहेब कमीत कमी हे खडी क्रशरवाले, या खडी क्रशरवाल्यांना तरी काहीतरी सांगा आणि तुम्ही ह्या रस्त्याचं काम व्यवस्थित करा. ते म्हणजे ठीक आहे, माझं एवढंच काम आहे की मी खडी क्रशरवाल्याला बंद करू शकतो थोड्या काळ. साहेब नामदार विखे पाटील साहेबांनी झाल्यानंतर मी इथे आलो, दुसऱ्या दिवशी खडी क्रशर बंद झाले. 3 महिने खडी क्रशर बंद होते, परत ते खडी क्रशर चालू झाले. मी त्यांना विचारलं खडी क्रशर का बंद साहेब चालू का केले? ते म्हटलं विषय असा आहे की सरकारी काम होत असताना खडी क्रशर चालू करण्याची आम्हाला परवानगी द्यावी. ठीक आहे, हरकत नाही. तर नंतर पुन्हा मी लहामटे साहेबांकडे गेलो. साहेब म्हटलं तुम्ही 2.5 वर्ष झाले आम्हाला रस्त्याचं सांगितलं, रस्ता तुमचा क्लिअर करून देतो, आता अडचण काय? ते म्हटले या ठिकाणी तो निधी नाहीये, तो निधी मंजूर करून आणतो. आणि 2 महिन्याच्या नंतर मी स्वतः माझी टीम भोजदरीची घेऊन गेलो. साहेब तुम्ही सातत्याने 2.5 वर्ष आम्ही रस्त्याची मागणी करतोय, काय त्याचा अडचण काय तुम्ही सांगा. म्हणजे निधी उपलब्ध नाही. पाठीमागच्या 2 महिन्यापूर्वी मी साहेबांना सांगितलं, साहेब जर रस्त्याचं काम होत नसेल तर आम्हाला तुम्ही या बाबतीमध्ये अजिबात असे काही बहाणे सांगू नका, आम्हाला जर नसेल तर सांगा, आम्ही पुढचा पर्याय करतो. साहेब म्हटले तुमचं काम वर्क ऑर्डर मी काढतो 3 महिन्यामध्ये आणि तुम्हाला एस्टिमेट करून मी सादर करतो. परंतु सातत्याने 2.5-3 वर्ष झाले साहेब, आमचं बिंदोरी जरी गाव दिलं तरी आमचे पुणेकर, मुंबईकर, नाशिककर व्यवसायाच्या दृष्टिकोनातून सर्व आपल्या पोटापाण्यासाठी या महाराष्ट्रात फिरत असतात आणि प्रत्येक जण राहत असतो. परंतु साहेबांना आम्ही हे सांगितलं की कमीत कमी मुरुम टाका, कमीत कमी तो निदान दुरुस्त तरी करा. हो करतो देतो, मी चर्चा चालू आहे बोलतो, याशिवाय आम्हाला कुठले आश्वासन भेटत नाही. आज आम्ही या ठिकाणी सर्वजण, मला वाटतं भोजदरी असेल, पेंबरेवाडी असेल, दारसुनवाडी असेल, बेलापूर असेल, मोहोळ असेल, मोठ्या अपेक्षेने साहेबांना विनंती करतोय की आपण लोकप्रतिनिधी आहात आणि आमचा हक्क आहे की हा रस्ता आम्हाला तुम्ही द्यायला पाहिजे. मूलभूत प्रश्नांवरती आम्ही बोलतोय, आम्हाला काय पाहिजे? आम्हाला फक्त रस्ता पाहिजे साहेब. गावच्या समाज कल्याणासाठी तुम्ही इतर निधी देत असताय, त्याच्याबद्दल आमचं काही मत नाहीये, परंतु तुमचा हक्क असताना, आमचा हक्क असताना जर आमचा हक्क हिसकावून घेतला असेल आणि डोंगरा भागातल्या लालच्या टोकाचं गाव जे आहे ते दोन्ही असताना बाउंड्रीमध्ये तालुक्याचे आहे, तर आम्ही न्याय कुणाकडे मागायचा साहेब? शेवटी आम्हाला असा प्रश्न पडतो, हा रस्ता झाला akole तालुक्यातला आणि भोजदरी गाव Sangamner तालुक्यातलं, त्यामुळे न्याय कुणाकडे मागायचा? तरी आपण सर्वांना विनंती आहे की आपण शासन दरबारी नक्कीच हा रस्त्याची आपण पूर्तता करावी आणि या सर्व पाहुण्यांचं मी माझ्या ग्रामस्थांतर्फे आणि भोजदरीतर्फे या ठिकाणी स्वागत करतो. आणि जर या रस्त्याचं साहेबांनी काम पूर्तता नाही लावली तर आम्ही सर्वांनी निर्णय घेतलाय की 15 दिवसामध्ये हा रस्ता जर भोजदरी पाण्याचे भोजदरी जर नाही झाला तर 100% सर्व मंडळी आत्मदहनाचा इशारा दिला आहे. धन्यवाद. आणि सर्व पाहुण्यांचं मी स्वागत करतो. रामकृष्ण हरी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर 1, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर 2, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क 7588513133 आणि 02424223324.